दोन वेगवेगळ्या कंपनीत घरफोडी करणाऱ्या दोन टोळ्या एम आय डी सी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं जेरबंद केल्या आहेत. साई प्रेरणा इंडस्ट्रीज आणि महालक्ष्मी युनी एक्झिम या दोन वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये रात्रीच्या वेळी घरफोडीच्या घटना घडल्या. साई प्रेरणा इंडस्ट्रीज या कंपनीतून तीन लाख तीन हजार रुपये किमतीच्या तांब्याच्या तसंच ॲल्युमिनियमच्या wiring, electric motor, heat controller panel, लोखंडी पॅनल, लोखंडी बीम रोल, दोन गिअर बॉक्स, ट्रान्सफॉर्मर, प्लास्टिक व्हर्जिनच्या दाण्यानं भरलेल्या तीस बॅग असा मुद्देमाल चोरी झाला होता. तसंच महालक्ष्मी युनी एक्झिम कंपनीतील पन्नास हजार रुपये किमतीचे दोन किलो चांदीचं साहित्य व साठ हजार रुपये रोख असा मुद्देमाल चोरी झाला होता. या घटनांप्रकरणी एम I D C police स्टेशनला दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले होते. गुन्हे दाखल झाल्यानंतर मिळालेल्या बातमीच्या आधारे साई प्रेरणा इंडस्ट्रीज या कंपनीत चोरी करणारे संशयित उमेश उर्फ भावडे संतोष राजपूत, राहणार सुप्रीम कॉलनी जळगाव, आकाश सुरेश शिंदे, राहणार साईनगर कुसुंबा आणि पृथ्वीराज उर्फ डुबऱ्या बच्चन बागडे यांना ताब्यात घेत अटक करण्यात आली. पोलीस कोठडी दरम्यान त्यांच्या ताब्यातून एक लाख अकरा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके व पोलीस कॉन्स्टेबल योगेश घुगे करीत आहेत. महालक्ष्मी युनी एक्झिम या कंपनीत चोरी करणारे संशयित प्रकाश उर्फ गिद्दा काळू राठोड व गोविंदा उर्फ लल्ला देविदास ढालवाले, दोन्ही राहणार सुप्रीम कॉलनी जळगाव यांना अटक करण्यात आली. पोलीस कोठडी दरम्यान त्यांनी त्यांच्या तिघा साथीदारांच्या मदतीनं हा गुन्हा केल्याचं कबूल केलंय. अटकेतील दोघांनी त्यांच्या हिश्श्यावर आलेल्या पस्तीस हजार रुपयांपैकी बावीस हजार रुपये पोलिसांना काढून दिलेत. इतर फरार आरोपींचा शोध पोलीस पथक घेत आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे व पोलीस नाईक योगेश बारी करीत आहेत. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, पोलीस नाईक योगेश बारी, किशोर पाटील, पोलीस कॉन्स्टेबल सिद्धेश्वर डापकर, छगन तायडे, किरण पाटील, नितीन ठाकूर, योगेश घुगे यांनी केला. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, जळगाव.